नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली 402 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक आलेली 1142 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 33,006 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 2500 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.